गुरुपौर्णिमेनिमित्त पूर्व भागातील दत्त मंदिरात गुरु चरित्र पारायण सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं.
दत्तनगर येथील पूर्व भाग दत्त मंदिरात गुरुपौर्णिमेनिमित्त श्री दत्त उपासना गुरुचरित्र पारायण सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. शनिवार दिनांक तेरा जुलैपासून या पारायणास सुरुवात झाली. शुक्रवारी याची सांगता झाली. यावेळी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा जयघोष करण्यात आला.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दरम्यान यावेळी मोठ्या भक्तिमय वातावरणात पालखी निघाली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी दत्तात्रय सिंगम, महेश देवसानी, दामोदर माचरला, किशोर देवसानी, गणेश देवसानी, बालाजी पुट्टा, ज्ञानेश्वर वल्लभदेशी, किरण बिटला, व्यवस्थापक श्रीनिवास गरदास यांनी परिश्रम घेतले.